अथर्व दौलत कारखान्याकडून एक ते पंधरा जानेवारीपर्यंतची ऊस बिले जमा. अथर्व दौलत साखर कारखान्याच्या गळीत हंगामातील एक ते पंधरा जानेवारीपर्यंत सहासष्ट हजार पाचशे पंचेचाळीस पॉईंट सहाशे चव्वेचाळीस मेट्रिक टन इतक्या ऊसाचे गाळप झाले आहे. या गाळप झालेल्या ऊसाची प्रतिटन तीन हजार शंभर प्रमाणे ऊस बिले शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केल्याची माहिती अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी दिली. एक ते पंधरा जानेवारी या पंधरवड्यात गाळप झालेल्या ऊसाच्या बिलापोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर वीस कोटी बासष्ट लाख एक्याण्णव हजार आठशे पस्तीस रुपये बँकेत जमा करण्यात आले आहेत. तसेच तोडणी वाहतुकीचीही दहा कोटी चौऱ्याहत्तर लाख चौऱ्याण्णव हजार सातशे एकतीस रुपयांची बिले तोडणी वाहतूक कंत्राटदारांच्या खात्यावरती जमा झाली आहेत. यावर्षी हंगामाच्या सुरुवातीपासून विना कपात एकरकमी ऊस बिले आर टी जी एसद्वारे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केली आहेत. शेतकऱ्यांना विनाविलंब बिले मिळत आहेत. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव देण्याचा आमचा प्रयत्न असून जास्तीत जास्त ऊसाचा पुरवठा करून सहकार्य करण्याचे आवाहन अध्यक्ष खोराटे यांनी केले. तोडणी वाहतूकदारांचे योग्य नियोजन. चंदगड, आजरा, गडहिंग्लज व सीमा भागात सहाशे अडतीस तोडणी यंत्रणा चालू आहेत. शेतकऱ्यांचा ऊस वेळेवर गाळप करण्याचे शेती विभागाने नियोजन सुरू असून आतापर्यंत तोडणी वाहतूकदारांनीही जास्तीत जास्त ऊस अथर्व दौलत कारखान्याला आणून सहकार्य केले आहे. त्याबद्दल चेअरमन खोराटे यांनी तोडणी वाहतूकदारांशी समाधान व्यक्त केले.